You are watching Goa TV 24.
हरमल पार्सेवाडा येथील धोकादायक पूल. 40 वर्षांपूर्वी बांधलेला पूल आज धोकादायक परिस्थितीमध्ये आहे. या पुला खालील स्लॅब पडत आहे व आतील सगळे लोखंडी बार अक्षरशः गंजलेले आहे. महाराष्ट्रातून येणारे अवजड वाहने या पुलावरून ये जा करतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या पुलाचे इन्स्पेक्शन करून तो पूल लवकरात लवकर दुरुस्त करावा, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. त्याचबरोबर पार्सेचे माजी सरपंच केरकर यांनी या पुलाबाबत संपूर्ण माहिती दिली व या पुलाची दुरुस्ती का गरजेचे आहे याबाबत सरकार लवकरात लवकर इन्स्पेक्शन करून त्याचे दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पार पाडावे याकरिता सरकारने ठोस अशी उपाय योजना करावी, असे त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले.
कामां खूब जाल्लीं आसा आनी व्हडले व्हडले महाराष्ट्रांतले ट्रक येतात. ते ट्रक येवन तेंचा वजनय भरपूर आसता. तेका लागून म्हाका तर दिसता की हो पूल कोसळपाची शक्यता आसा. तेका लागून गोवोरमेंटान बेगिनात बेगीन हेचेर लक्ष दिवचो. तशीच आमची पंचायत आसा, पंचायतीन लक्ष दिवचो. तशेंच आमचे आमदार जीत आरोलकर आसत, तेंच्यांनी हेचेर लक्ष दिवचो. एक ग्राम सभेत हो विशय काडलेलो. तेचे उपरांत आमचे वार्ताहार जे चंद्रहास दाबोलकर हेंच्यांनी पेपरारय घातलेला आनी ग्रामसभेत आमी ठरावय घेतला. तो ठराव बहुतेक तेंच्यांनी पंचायतीन आमदाराक गव्हर्मेंटाक धाडलो आसतलो. तरी पण हेचेर बेगीन बेगीन कारवाय करची. तशेंच आतां पावसाळ्यांत जवळ जवळ पूल हो तुडुंब भरता, ह्या व्हळ तुडुंब भरता आनी तो पाणी जो आसा तो वारांवा पर्यंत पावता आनी ताका लागून ते वारांव आनीक गंजतात. ताका लागून ताका बरोच धोको आसा. ताका लागून हेचेर गव्हर्मेंटान बेगिनात बेगीन लक्ष दिवचा आनी बेगिनात बेगीन हें काम करता अशी म्हाजी एक विनंती आसा.